जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर संगीत पर्वणी. श्री बालाजी शिक्षण सहकार व उद्योग समूह गुढीपाडव्यानिमित्त इचलकरंजीकरांसाठी, संगीत रसिकांसाठी खास संगीत मेजवानी इचलकरंजी सुपुत्र रिदम आर्टिस्ट श्री ऋतुराज कोरे यांच्या संगीत संयोजनाखाली सादर होती. 18वा गुढीपाडवा पहाट गाणी कार्यक्रमास मराठी वर्षाची पहिली पहाट संगीतमय व्हावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून इचलकरंजीचे कलाप्रेमी उद्योगपती माननीय श्री मदनराव कारंडे साहेब इचलकरंजीकरांसाठी संगीतमय पर्वणी दरवर्षी सादर करतात. सुप्रसिद्ध व्याख्यातनाम कलाकारांना निमंत्रित करून इचलकरंजी संगीतप्रेमींसाठी नवीन वर्षाची बहारदार संगीतमय वर्षारंभ करतात. या कार्यक्रमासाठी प्रचंड गर्दी होत असते. नियोजनही तितक्याच ताकदीने करून एक आदर्श बालाजी समूहाने घातलेला आहे. दर्जेदार कार्यक्रम, उत्कृष्ट संयोजन, बैठक व्यवस्था व संगीत रसिकांचा हा वर्षाच्या प्रथम दिनांचा पाहुणचार आदर्श वाखाणण्यासारखा असतो. याचा सर्व संगीतप्रेमी रसिकांनी आनंद घ्यावा. या वर्षीचा कार्यक्रम सुप्रसिद्ध संगीत संयोजक माननीय श्री ऋतुराज कोरे यांच्या संगीत संयोजनाखाली होत असून सुप्रसिद्ध गायक त्यागराज खाडीलकर, सुप्रसिद्ध गायिका योगिता गोडबोले, उत्कृष्ट गायक अजित विरुपुते, निवेदिका प्राजक्ता मांडके व इंटरनॅशनल वाद्यवृंदच्या संगीत सादरीकरणाने अतिशय दर्जेदार पद्धतीने सादर केला जाणार आहे. त्याचा आनंद इचलकरंजी आणि पंचक्रोशीतील सर्व रसिक व संगीतप्रेमी यांनी घ्यावा असं आवाहन या निमित्ताने आपणास करण्यात येत आहे. कार्यक्रम वेळेवरच सुरू होईल याची सर्व रसिक बंधू भगिनींनी नोंद घ्यावी. कार्यक्रमाचं नेटकं नियोजन करण्यामध्ये बालाजी शिक्षण समूहातील मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा मोलाचा वाटा नेहमीच असतो. सत्यमुख प्रतिनिधी श्रीपती कोरे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख। लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.